नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा घटनेबद्दल जे ऐकून तुमचं रक्त खवळेल, डोळे पाणावतील आणि मनात प्रश्न निर्माण होतील. आपण खरं दोन हजार पंचवीस मध्ये आहोत की अजूनही त्या अंधारयुगात अडकलोय जिच्या मातीच्या नावाने माणसाला मारलं जातं, अपमान केला जातो. इटावाच्या दांदरपूर गावात संत सिंग यादव आणि मुकुटमणी यादव या दोन कथावाचकांवर झालेला हा हल्ला हा फक्त एक गावाचा वाद नाही, तर आपल्या समाजाच्या माथ्यावरचा काळा डाग आहे. गावकऱ्यांनी काय केलं आणि का केलं आणि यातून आपण काय शिकणार, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण फक्त बोलणार नाही तर या जातीच्या विषारी भिंतींना धक्का देणार आहोत. संत सिंग यादव एक साधा माणूस, भागवत कथेचा सहाय्यक आणि कथावाचक. त्यांच्यासोबत मुकुटमणी यादव जे मुख्य कथावाचक होते. हे दोघी इटावाच्या दांदरपूर गावात एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी भागवत कथा सांगायला गेले. पण काय झालं, त्यांनी कथा सांगायला सुरुवात केली आणि गावकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला, तुमची जात काय आहे? जेव्हा त्यांनी सांगितलं की ते यादव आहेत, तेव्हा गावातल्या काही तथाकथित उच्च जातीच्या लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला. काय केलं गावकऱ्यांनी, ऐका आणि स्वतःच ठरवा. ही माणुसकी आहे का? संत सिंग यादव आणि मुकुटमणी यादव यांना रात्रभर मारहाण करण्यात आली. त्यांचे केस जबरदस्तीनं कापले, त्यांच्या पवित्र चोट्या कापल्या आणि त्यांच्यावर लघवी शिंपडली गेली. का? कारण ते ब्राह्मण गावात कथा सांगायला आले होते. गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं, तुमच्या शिक्षा होते कारण तुम्ही ब्राह्मणाच्या गावात आलात. याशिवाय त्यांचे हार्मोनियम ढोलकीसारखे वाद्य तोडली गेली, पंचवीस हजार रुपये आणि एक साखळी हिसकावली गेली. एका महिलेला त्यांच्या पायावर नाक घासायला लावलं गेलं. असा अपमान केला गेला. संत सिंग यादव यांनी सांगितलं, मला रात्रभर मारलं, अपमान केला, माझी मुलं रडली, मी रडलो, असं कुणाच्याही वाट्याला येऊ नये. मित्रांनो, ही काय माणुसकी आहे का? ही काय भक्ती आहे? मंदिरात जिथे सर्वजण समान असतात, जिथे जातीच्या नावाने माणसाला मारायचं, अपमान करायचा, आणि हे सगळं का? फक्त कारण ते यादव होते, ब्राह्मण नाहीत. अरे ही कसली माणुसकी, ही कसली श्रद्धा, कसला धर्म? हा तर धर्माच्या नावावर माणुसकीचा खून आहे. दांदरपूर गावात एकशे तीन ब्राह्मण कुटुंब, काही ठाकूर आणि दलित कुटुंब आहेत. पण जेव्हा संत सिंग यादव आणि मुकुटमणी यादव यांनी कथा सांगायला सुरुवात केली तेव्हा काही गावकऱ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. कोण होते हे हल्लाखोर? आशिष तिवारी, उत्तम कुमार अवस्थी, निकी अवस्थी आणि मनु दुबे हे सगळे दांदरपूरच्या रहिवासी. त्यांनी संत सिंग मुकुट आणि मणी यांना रात्रभर कैदेत ठेवलं, त्यांचा अपमान केला आणि ब्राह्मण गावात कथा सांगितल्यामुळे त्यांना मारहाण केली. आणि ब्राह्मण गावात कथा सांगायची तुमची हिंमत कशी झाली असा सवाल विचारला गेला. या गावकऱ्यांनी फक्त मारहाण आणि अपमान केला नाही, तर त्यांनी एक पवित्र कथेच्या कार्यक्रमाला कलंक लावला. मंदिरात जिथे भक्ती असायला हवी तिथे त्यांनी जातीचा विषारी खेळ केला. संत सिंग यादव यांनी सांगितलं, आम्हाला आमच्या जातीबद्दल विचारलं, आम्ही खरं सांगितलं, पण तरीही आम्हाला मारलं, अपमानित केलं. आणि यातलं सगळ्यात भयानक काय की या सगळ्यात व्हिडिओ बनवला गेला आणि तो व्हायरल झाला. गावकऱ्यांना एवढीही लाज वाटली नाही की त्यांनी हा अत्याचार लपवावा. उलट त्यांनी अभिमानाने सांगितलं, ही शिक्षा आहे कारण तुम्ही यादव आहात. आता थोडं थांबा आणि विचार करा, ही कसली मानसिकता? दोन हजार पंचवीस मध्ये जिथं आपण चंद्रावर जाण्याचं स्वप्न बघतो, तिथे आपण आजही जातीच्या नावानं माणसाला विसरतो, अपमान करतो. आणि हा फक्त गावाचा प्रश्न नाही, हा आपल्या सगळ्या समाजाचा प्रश्न आहे. आपण कधी विचार केला आहे का की ही जातीची व्यवस्था आपल्याला काय देते? फक्त तिरस्कार, भेदभाव आणि हिंसा. संत सिंग यादव यांनी फक्त एक कथा सांगितली, पण त्यांना त्यांच्या जातीमुळे शिक्षा मिळाली. हे आहे का आपला धर्म? हा आहे का आपले संस्कार? आणि यात आणखी एक धक्कादायक गोष्ट, गावकऱ्यांनी फक्त हल्ला केला नाही, तर पोलिसांनी उलट संत सिंग यादव आणि मुकुटमणी यादव यांच्यावर खोटा आधार कार्ड वापरल्याचा आणि छेडछाडीचा आरोप केला. अरे, ज्यांना मारलं गेलं, अपमानित केलं गेलं त्यांच्यावर खटला आणि ज्यांनी हा अत्याचार केला त्यांना संरक्षण. ही कसली न्यायव्यवस्था? ही कसली पोलीसगिरी? हा फक्त एका व्यक्तीवर हल्ला नाही, तर संविधानाच्या मूल्यांचा अपमान आहे. मित्रांनो, आता थोडं कडक बोलूया. हा जातीवाद हा आपला शत्रू आहे. संत सिंग यादव यांनी काय चूक केली? त्यांनी फक्त भागवत कथा सांगितली, पण गावकऱ्यांनी त्यांना जातीमुळे मारलं, अपमानित केलं. आणि हे सगळं फक्त दांदरपुरात मर्यादित नाही, आपल्या प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात हीच मानसिकता आहे. आपण बोलतो समानतेचं, पण जेव्हा खरं काम येतं तेव्हा आपण माणसाला त्याच्या जातीच्या चष्म्यातून पाहतो. का? कारण आपल्याला बदलायचं नाही, कारण आपल्याला सोपं वाटतं त्या जुन्या भिंतींमध्ये राहणं. काशी विश्वनाथ परिषदेने यावर स्पष्ट सांगितलं, सनातन धर्मात कोणत्याही जातीला भागवत कथा सांगण्याचा अधिकार आहे. भक्ती आणि ज्ञानाला जातीची गरज नाही. मग आपण का अजूनही या जुन्या विचारांमध्ये अडकलोय? संत सिंग यादव यांनी आपल्या कृतीतून दाखवलं की माणूस मोठा होतो त्याच्या कामानं, त्याच्या भक्तीनं, त्याच्या जातीच्या नावानं नाही. संत सिंग यादव यांनी आपल्याला एक मार्ग दाखवला, भक्तीचा, सेवेचा आणि एकतेचा. पण आपण काय करतो? आपण त्यांच्या जातीवर बोट ठेवतो, त्यांच्या कामावर नाही. हीच आहे आपली चूक आणि आता ही चूक सुधारायची वेळ आली आहे. जर आपण खरंच एकविसाव्या शतकात जगत असू तर या जातीच्या भिंती पाडायला हव्यात, नाहीतर आपण फक्त नावापुरतं आधुनिक आहोत. मित्रांनो, संत सिंग यादव आणि मुकुटमणी यादव यांच्यावर झालेला हल्ला हा फक्त एका गावाचा प्रश्न नाही, हा आपल्या सगळ्या समाजाचा प्रश्न आहे. दांदरपुरात गावकऱ्यांनी जे केलं, मारहाण, अपमान, लघवी संपन्न, चोट्या कापणं, हे फक्त दोन माणसांवरील हल्ला नाही, तर आपल्या संविधानाच्या मूल्यांवर हल्ला आहे. आता तुम्ही ठरवा, आपण काय निवडणार, जातीच्या भिंती की एकतेचा मार्ग? संत सिंग यादव यांनी आपल्याला शिकवलं की भक्तीला जातीची गरज नाही, पण आपण काय शिकणार की अजूनही त्या जुन्या विचारांमध्ये अडकायचं? हा व्हिडिओ फक्त बघू नका, विचार करा. तुमच्या गावात, तुमच्या शहरात, आपल्या आयुष्यात अशा घटना घडल्या आहेत का? तुम्ही कधी कोणाला त्याच्या जातीच्या नावानं हिनवलं आहे का? कमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा विषय प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण एकत्र येऊन या जातीच्या भिंती पाडूयात. तयार आहात का? मग चला, ही क्रांती सुरू करूया. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.